मित्रांनो नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या यशस्वी वाटचालीनंतर आता मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत आता ज्येष्ठ नागरिकांना तीन हजार रुपये दिले जाणार आहेत. याच्या अधिकृत सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्यामुळे तुम्ही अजूनही या योजनेसाठी अर्ज केला नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. हा अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, कोणकोणती कागदपत्रे लागणार हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वात आधी जाणून घेऊयात की ही योजना नक्की काय आहे आणि यासाठी कोण कोण अर्ज करू शकतं. मित्रांनो, राज्य सरकारद्वारे सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करण्यात आली. याबद्दलचा अधिकृत जी आर सुद्धा काढण्यात आला. वयाची पासष्ट वर्षे पूर्ण झालेल्या व्यक्तीला वर्षाला तीन हजार रुपये एकरकमी दिले जाणार हे निश्चित केले गेले. म्हणजे मित्रांनो, वयाची पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेल्या व्यक्तीला किंवा अपंग व्यक्तींना सामान्यपणे जीवन जगता येण्यासाठी साधने उपकरणे खरेदी करण्यासाठी राज्य सरकारतर्फे हे पैसे दिले जाणार आहेत. आता मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कोण करू शकतो हे जाणून घेऊयात. तर मित्रांनो, या योजनेसाठी वयाची पासष्ट वर्षे पूर्ण असलेला किंवा त्यापेक्षा जास्त वय असलेला कोणताही व्यक्ती किंवा अपंग व्यक्ती ज्याचे आर्थिक उत्पन्न दोन लाखापेक्षा कमी आहे असा कोणताही व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतो. कारण अर्ज करणाऱ्याचे वार्षिक उत्पन्न हे दोन लाखापेक्षा कमी असावे अशी महत्त्वपूर्ण अट यामध्ये सरकारकडून टाकण्यात आली. आता मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज कसा आणि कुठे करायचा? तर मित्रांनो, सध्या तरी या योजनेचा अर्ज हा ऑफलाईन पद्धतीनेच करायचा आहे. मी या अर्जाचा नमुना खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे, तो डाउनलोड करून घ्या, त्याची एक प्रिंट काढून घ्या आणि तो व्यवस्थित भरा. त्याच्यासोबत काही कागदपत्रे जोडून तो आपल्या जवळील कार्यालयामध्ये सबमिट करा. आता मित्रांनो, यासाठी कोणकोणती डॉक्युमेंट्स लागतात ते व्यवस्थित समजून घ्या. मित्रांनो, पहिलं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड, त्यानंतर कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक, त्यानंतर दोन पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर एक स्वयंघोषणापत्र. या स्वयंघोषणापत्राची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते डाउनलोड करून घ्या, त्याची एक प्रिंट काढा आणि ते भरून याच्यासोबत जोडा. त्यानंतर आहे पहा उत्पन्नाचा दाखला. त्यानंतर शासनाकडून जारी केलेला कोणताही एक ओळखीचा पुरावा. मित्रांनो, तुमच्याकडे ओळखीचा पुरावा म्हणून शासनातर्फे जारी केलेलं एखादं डॉक्युमेंट असेल, जसं की तुमचं मतदान कार्ड किंवा तुमचं दुसरं कोणतंही डॉक्युमेंट्स, ड्रायव्हिंग लायसन, तेही तुम्ही यासोबत जोडू शकता. मित्रांनो, तुम्हाला हा अर्ज व्यवस्थित भरून त्याच्यासोबत सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित जोडायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हा अर्ज तुमच्या जिल्ह्याच्या किंवा तुमच्या तालुक्याच्या तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय यामध्ये जाऊन त्या ठिकाणी समाज कल्याण विभाग आहे त्या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज जमा करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.